मी एका हिंदी गाण्याचं मराठी व्हर्जन केलं आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. प्लीज हसू नका, आधी बघा कसं वाटतंय ते. आणि जर काही चुकलं असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्कीच त्याचा स्वीकार करेल आणि त्यात बदल करेल. ते गाणं आहे ना, जब वो मिले मुझे पहली बार, उनसे हो गई आंखें चार, तर त्याचं आता मराठी व्हर्जन आहे का? हां. जेव्हा भेटलो पहिल्यांदा, झाली आमची नजर नजर. जेव्हा भेटलो पहिल्यांदा, झाली आमची नजरा नजर. त्यानंतर पास न बैठे पल भर वो, नाही बसले क्षणभर ते, तरीही जीव जडला त्यांच्यावर, तरीही जीव जडला त्यांच्यावर. एवढीच होती खबर, एवढीच होती खबर, एवढीच होती खबर की मी शुद्ध हरपले. बघा आता तुम्हाला याच्यात काही बदल करायचा असेल तर मला ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.